2024च्या निवडणुकीच्या काळामध्ये जे लोक संविधानाच्या बाजूने उभे होते ते लोक संविधान बचावचं नाटक करत होते, असा थेट आरोप साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून संपादकाने केलेला आहे. या संपादकीय लेखामध्ये संपादकाने असं म्हटलेलं आहे की भारतीय संविधानाला कोणताही धोका नव्हता, तरीही काँग्रेसने हा अजेंडा पुढे आणला आणि ज्या लोकांच्या खाण्याची भ्रांत आहे त्या लोकांनी संविधान बचावचं नाटक केलं, अशा प्रकारचे आरोप या संपादकीयमधून करण्यात आलेले आहेत. या संपादकीयमध्ये असं म्हटलेलं आहे की ज्यांना अद्यापही दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे, पुरेशा शैक्षणिक आणि रोजगाराच्या संधी मिळालेल्या नाहीत, अशा देशातल्या वंचितांना काँग्रेसच्या युवराजांच्या निरागस चेहऱ्याआड दडलेली कूटकारस्थाने लक्षात येत नाहीत. जे लोक संविधानाचे अभ्यासक आहेत, जे लोक संविधानाला मानतात किंवा जे लोक संविधान या देशामध्ये टिकून राहिलं पाहिजे असा विचार करतात, त्यांना या काँग्रेसची कूटकारस्थाने लक्षात येत नाहीत, असा आरोप केला गेलेला आहे. खरं तर ही सगळी विचारवंत मंडळी आहे, विद्वान मंडळी आहे, त्यांना कुठे काय बोलायचं हे समजतं, कशा प्रकारचा प्रचार करायचा हेही समजतं. परंतु या संपादकांचं म्हणणं असं आहे की हे सगळं कूटकारस्थान होतं आणि काँग्रेसच्या राहुल गांधी यांच्या निरागस चेहऱ्याच्या पाठीमागे जे काही दडलेलं आहे ते मात्र या लोकांना समजलेलं नाही आणि म्हणून हे संविधान बचावचं नाटक करत होते, असा आरोप या संपादकीयाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. त्याच्या पुढे जाऊन काँग्रेसच्या बाबतीमध्ये असंही म्हटलं गेलेलं आहे या लेखामध्ये की सत्ता प्राप्त करण्याचे स्वप्न बघणाऱ्यांना सलग 3 कार्यकाळ भाजपच्या हाती सत्तासूत्रे हे कटू सत्य पचणारे नव्हते. त्यातूनच देशात अस्वस्थता आणि सरकारविषयी अविश्वास निर्माण करून मतपेटी सुरक्षित करणे यासाठी संविधान बचावचे नाटक चालू ठेवणे आवश्यक वाटले. म्हणूनच भाजपच्या नेतृत्वात रालोआने जेव्हा तिसऱ्यांदा सत्तासूत्रे हातात घेत काम सुरू केले, त्याचवेळी या मंडळींनी संविधान बचाव नाटकाचा पुढचा अंक सुरू केला. निवडणुकीच्या काळात तर संविधान बचावचं नाटक केलंच गेलं, परंतु निवडणुकीच्या नंतर देखील एक नवा नाटक सुरू झालेलं आहे असं या संपादकांचं म्हणणं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की या नवा नाटकाचा पुढचा अंक काय असेल तर याचा संविधान रक्षक योजना असा असेल. संविधान रक्षक योजना या कुटील योजनेचे नाव असून ही योजना सुरू केली फेब्रुवारी महिन्यामध्ये. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा संपल्यानंतर काँग्रेसने या दिशेने काम सुरू केले. काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाच्या अध्यक्षांनी पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी चर्चा करून यासंबंधीचा कृती आराखडा तयार केला. त्याचवेळी राजस्थान आणि महाराष्ट्रासह देशभरात सुमारे 1 लाख संविधानकर्त्यांची नोंदणी गाव पातळीवर करण्यात आली आणि या माध्यमातून या 1 लाख कार्यकर्त्यांच्या माध्यमातून संविधान रक्षकचं नाटक सुरू झालं असं या संपादकांचं म्हणणं आहे. परंतु या संपादकांनी थोडासा भारतीय जनता पक्षातल्या सदस्यांचा जो काही आरोप होता किंवा जे काही स्टेटमेंट त्यांनी केलेले होते ते देखील थोडंसं वाचणं गरजेचं होतं. त्यांचं म्हणणं हे कदाचित बरोबरही असेल की काँग्रेसच्या चेहऱ्याआड जे काही दडलेलं आहे ते लक्षात येत नाही, काँग्रेस देखील काही धुतळ्या तांदळाची नाही आहे किंवा ती देखील संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरेल असंही काही नाही आहे किंवा काँग्रेसच्या भरोशावरच या देशातलं संविधान टिकून आहे असंही काही नाही आहे. परंतु त्यांनी थोडंसं संपादकांनी काही गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं होतं. मी तारखेसहित त्यांना हे सांगतो की कृपया हे लेख काढून या संपादकांनी वाचले पाहिजे. पहिला लेख आहे द मिंटमधला. तो लेख 14 ऑगस्ट 2023 रोजी लिहिलेला आहे आणि तो लेख आहे बिबेक देबेरॉय यांचा. बिबेक देबेरॉय कोण आहेत हे संपादकांना कदाचित माहिती असेल की सध्या ते महाराष्ट्रामध्ये स्थित झालेले आहेत एका विद्यापीठाचे कुलपती म्हणून. हे बिबेक देबेरॉय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आर्थिक समितीचे जी काही सल्लागार समिती आहे त्या समितीचे चेअरमन आहेत आणि त्यांनी हा लेख द मिंटमध्ये लिहिलेला होता आणि त्या लेखामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की 2047 पर्यंत या देशाला एका नव्या संविधानाची गरज आहे. हा लेख संपादकांनी निश्चित वाचला पाहिजे. दुसरं स्टेटमेंट होतं अनंत हेगडे यांचं, जे स्टेटमेंट 10 मार्च 2024 रोजी केलेलं होतं आणि त्यांनी देखील भारताचं संविधान बदलणं गरजेचं आहे अशा प्रकारचं मत व्यक्त केलेलं होतं. 10 मार्च 2024चं त्यांचं स्टेटमेंट देखील संपादकांनी तपासलं पाहिजे. तिसरं आहे राजस्थानच्या नागौर मतदारसंघामधून ज्या निवडणूक लढवत होत्या भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती ज्योती मिर्धा, त्यांनी 1 एप्रिल 2024 रोजी एक स्टेटमेंट केलेलं होतं, ते देखील संपादकांनी चहूबाजूंनी तपासलं पाहिजे. त्यानंतर लल्लू सिंह यांचं स्टेटमेंट होतं 13 एप्रिल 2024 रोजीचं, ते त्याचे देखील व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत, ते व्हिडिओ देखील संपादक महोदयांनी बघितले पाहिजे. त्यानंतर राजस्थानच्या उपमुख्यमंत्री दिया कुमारी यांनी 23 एप्रिल 2024 रोजी जे स्टेटमेंट केलेलं होतं ते देखील, त्याचे देखील व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्याच्यावर देखील बऱ्याच जणांनी लिहिलं होतं, बऱ्याच वर्तमानपत्रामधून त्याच्या देखील बातम्या प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या, त्या देखील या संपादकांनी तपासणं गरजेचं आहे. आणि अरुण गोविल हे जे काही खासदार म्हणून निवडून आलेले आहेत त्यांचं देखील 14 एप्रिल 2024चं स्टेटमेंट तपासून बघितलं पाहिजे. हे जे काही 6 बातम्या आहेत किंवा 6 मोठ्या सदस्यांनी, हे कोणी भारतीय जनता पक्षाच्या साधारण सदस्यांचे स्टेटमेंट नव्हते, तर हे जे 6 सदस्य आहेत हे सदस्य भारतीय जनता पक्षातले मोठे नेते आहेत आणि यांनी जे स्टेटमेंट केलेलं होतं त्या स्टेटमेंटवरून असं निश्चितपणाने असं दिसून येतं की भारतीय जनता पक्षाचा अजेंडा हा संविधान बदलण्याचा आहे. या सगळ्या स्टेटमेंटच्या नंतर नरेंद्र मोदी यांचं स्टेटमेंट आलेलं होतं की डॉक्टर babasaheb ambedkar जरी आले तरी भारतीय संविधान बदलू शकणार नाहीत, परंतु या 6 लोकांवरती भारतीय जनता पक्षाने कोणतीही कार्यवाही केलेली नाही. जर यांच्यावरती कोणती कारवाई केली असती तर आम्ही समजू शकलो असतो की भारतीय जनता पक्षाचा अजेंडा हा संविधान बदलण्याचा नाही. परंतु या स्टेटमेंटच्या नंतर खरं तर अनंत हेगडे यांनी ज्यावेळेस स्टेटमेंट केलं किंवा बिबेक देबेरॉय यांनी जेव्हा लेख लिहिला गेला तेव्हाच यांना समज देणं गरजेचं होतं.
आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामधून एक पत्र काढणं गरजेचं होतं की इथून पुढे कोणीही भारताचं संविधान बदलण्यासारखं स्टेटमेंट करणार नाही. परंतु तसं कोणतंही पत्र भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामधून काढलं गेलं नाही. याचा अर्थ या स्टेटमेंटला भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा होता आणि त्या कालखंडामध्ये संघाने देखील यांच्या विरोधामध्ये ॲक्शन घेण्याची विनंती भारतीय जनता पक्षाला केली नाही किंवा संघामधल्या कुठल्याही एखाद्या मोठ्या व्यक्तीने यांचे स्टेटमेंट तपासण्याची गरज आहे आणि यांना समज देण्याची गरज आहे असं स्टेटमेंट केलेलं नव्हतं. त्याच्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि संघ यांचा मूळ अजेंडा भारतीय संविधानाला बदलणं आहे का त्याच्या बाजूने उभं राहणं आहे हे निश्चित होत नव्हतं. आणि म्हणूनच देशातल्या अनेक विचारवंतांनी, संविधानाच्या अभ्यासकांनी हे निश्चित केलेलं होतं की जर भारतीय जनता पक्षातले एवढे मोठे सदस्य हे संविधान बदलण्याची भाषा करत असतील तर हा संविधानाचा अजेंडा असू शकतो आणि याच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षानं कोणतंही क्लॅरिफिकेशन दिलेलं नव्हतं. त्याच्यामुळं 1 लाख लोकांची टीम तयार केली आणि मग हे लोक संविधान बचावचं नाटक करू लागले. हे जे आरोप आहेत हे आरोप धादात खोटे आहेत. संविधान बचावचं नाटक कोणीही केलेलं नाही. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा भारतीय संविधान बदलण्याचं स्टेटमेंट येत होतं तेव्हा तेव्हा संविधानाच्या अभ्यासकांनी त्याला उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. याचा फायदा काँग्रेसला व्हावा ही भूमिका अजिबात या संविधान अभ्यासकांची नव्हती. काँग्रेस देखील हेच करत आलेलं आहे याची जाणीव या संविधान अभ्यासकांना 1950 पासून आहे. ज्या दिवशी 26 जानेवारी 1950ला या देशातलं संविधान लागू झालं तेव्हापासूनच आहे. काँग्रेसने संविधानाचं खूप मोठं रक्षण केलेलं आहे अशातली बाब नाही आहे किंवा इथल्या वंचित घटकाच्या कल्याणासाठी संविधानाचा वापर केलेला आहे अशातलाही भाग नाही आहे. परंतु भारतीय जनता पक्षाच्या सदस्यांप्रमाणे काँग्रेसने मात्र स्टेटमेंट केलेले नाहीत एवढंच आहे. आता हे जे काही संविधान अभ्यासक आहेत किंवा संविधानाचा अभ्यास करून बोलणारे लोक आहेत यांनी हे बोलण्याची का गरज भासली? कारण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून वेळोवेळी येणारे स्टेटमेंट याला उत्तर देत होते आणि त्याचा फायदा काँग्रेसला झाला असेल निश्चितच, कारण काँग्रेस मात्र संविधानाच्या बाजूने उभी होती आणि काँग्रेसची प्रत घेऊन हातामध्ये ते फिरत होते. कदाचित त्यांना लोकांना असं वाटलं असेल की जर भारतीय जनता पक्ष संविधानाच्या विरोधामध्ये बोलत आहे आणि काँग्रेसच्या हातामध्ये संविधान आहे आणि संविधान रक्षणाची भाषा काँग्रेस करत आहे तर आपण काँग्रेसच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे असं लोकांना वाटू शकतं. तीच भूमिका त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षानं घेणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी घेतलेली नाही आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाचा अजेंडा हा संविधान विरोधी आहे असं लोकांना वाटू शकलं आणि त्यांनी त्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. कुठलेही लोक हे जेव्हा संविधानाचा अभ्यास करतात किंवा संविधानाचे अभ्यासक असतात त्यावेळेस ते कोणत्याही प्रकारच्या गुलामीचे हस्तक नसतात आणि त्याच्यामुळं ते काँग्रेसच्याही बाजूने बोलणार नाहीत आणि ते भारतीय जनता पक्षाच्याही बाजूने बोलणार नाहीत. परंतु या दोन ग्रुपपैकी जे कोणी संविधानाच्या बाजूने बोलत होते त्यांना मात्र याचा फायदा झालेला असू शकतो. याची तपासणी साप्ताहिक विवेकच्या संपादकांनी करणं गरजेचं आहे आणि या सगळ्या लोकांचे जे स्टेटमेंट आहेत या सगळ्या लोकांचे स्टेटमेंट पुन्हा एकदा तपासून आणखीन एक लेख याच साप्ताहिक विवेकमधून लिहिणं गरजेचं आहे, कारण आपल्या झालेल्या चुका देखील दाखवून देणं हे मीडियाचं काम आहे आणि साप्ताहिक विवेक हा एक मीडिया आहे आणि त्यांनी या 6 लोकांच्या स्टेटमेंटवरची त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आणि या संपादकांनी भारतीय जनता पक्षाला देखील हे विचारलं पाहिजे की जेव्हा हे बोलत होते तेव्हा तुम्ही काय करत होते. याचं उत्तर संपादक महोदयांनी निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय कार्यकारिणीमधून मागवलं पाहिजे असं वाटतं. आपल्याला नेमकं विवेकच्या या भूमिकेबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.